अहो, थांबा थांबा थांबा.
का हो, बोला की.
अहो, दुकान जायला उशीर झालाय, तेवढं गावात सोडा की.
बरं बरं, बसा.
बरं झालं, देवासारखं धावून आला तर बघा. खरंच बरं का, एकट्या बाई माणसाला मदत केली सा तुम्ही. तुमची पण मदत मी एक दिवस करणार बरं का.
काय तुम्ही काय मदत करणार माझी? मी सगळ्याची मदत करतोय.
नाही नाही, तुमची करणार की मी एक दिवस मदत.
ते आणि कसं काय?
अहो, माझं दुकान आहे.
बर, कशाच दुकान आहे तुमचं?
अहो, माझं दुकान लय भारी आहे. मैतील सामान लागते ते विकतो बरं का आम्ही.
बर.
तुमच्या मैतीला सामान आमच्याच दुकानाकडून देणार बरं का, ते पण फ्री मध्ये, एक रुपया घेणार नाही.
उतरा उतरा, मार खाली उतरा.
अहो नाही, पैसे घेणार.
उतरा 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 उतरा.
अहो, एक रुपया नाही घेणार.
एक रुपये नाही घेणार. जगू दे की जगतोय ती, मारायला लागलाय मला. हा.
अहो, तुम्ही मदत केली का माझी?
नाही, काय मदत नाही केली, या तुम्ही चालत.